Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे. अशा ओल्या शेंगा आणायच्या, त्या भाजायच्या आणि त्याच्या shengdanachi chutney करून वाटायची आणि हिरवी मिरची लसूण टाकून चटणी भाजल्या आणि ते शेंगदाणे शेंगा भाजल्या तर त्याचे शेंगदाणे काढायचे आणि एवढ्या मिरच्या भाजायच्या आणि त्यात तेवढा लसूण टाकायचा, चटणी करून ठेवायची. घेतले आणि एवढ्या मिरच्या आणि लसूण भाजून घेतलं. आता हे बारीक करून घेईल आणि मग थोडं ग तेल टाकून गरम करेल. कढई गरम झाली, एवढंसं तेल टाकायचं. हे बघा, एवढा हिंग टाकायचा आणि त्याच्यात ही कुटलेली मिरची टाकायची, शेंगदाणे, लसूण आणि मीठ. जास्त शिजवायचं नाही, नुसती गरम करायची, म्हणजे दोन दिवस टिकते. बंद करायची. हे बघा, मी ओल्या शे हे शेंगा बघा, ह्या पण मी वाफवल्यात मिठामध्ये आणि उरलेल्या शेंगांचं मी चटणी केली. कशी केली ती पण दाखवली, त्याप्रमाणे तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा.